50 लिटर हातभट्टी दारूसह 90 किलो गूळ पावडर जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कामगिरी. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी गुळवंची तांड्याच्या हद्दीत एका दुचाकीवरून 50 लिटर हातभट्टी दारूसह 90 किलो गूळ पावडरची वाहतूक सुरू असताना ती उत्पादन शुल्क विभागाने जप्त केली आहे. उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणांवर सातत्याने छापे टाकण्यात येत आहेत. शुक्रवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सीद यांच्या पथकाने गुळवंची तांडा ते खेड रोडवर सापळा रचून संजय राठोड, वय 25 वर्षे, राहणार गुळवंची तांडा या इसमाला त्याच्या हिरो होंडा दुचाकीसह त्याचा क्रमांक MH 13 CG 9291 वरून रबरी ट्यूबमध्ये 50 लिटर हातभट्टी दारू व 3 प्लास्टिक पिशव्यांमध्ये 90 किलो गुळ पावडरची वाहतूक करताना पकडले. या कारवाईत आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याच्या ताब्यातून 67,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याच पथकाने गुळवंची तांड्याच्या गोशाळेच्या पाठीमागे मोकळ्या जागेतील हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून आकाश चव्हाण, वय 23 वर्षे या इसमाच्या ताब्यातून बॅरलमधील 100 लिटर रसायन व 4 प्लास्टिक बॅरेलमधील 800 लिटर रसायन व एका रबरी ट्यूबमधील 80 लिटर हातभट्टी दारू असा 42,100 रुपये किमतीचे हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जप्त केले. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सीद, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट व प्रशांत इंगोले यांच्या पथकाने पार पाडली.